नमस्कार शेतकरी मित्रांनो, Nad Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. याच प्लॉटवरती आपण 10 दिवसाचा असताना कलिंगडाचा व्हिडिओ घेतला होता आणि आज साधारणतः या प्लॉटला 17 दिवस, 17वा दिवस चालू आहे. तर तुम्ही वाढ पण बघू शकता. आणि तुम्हाला काळजी काय घ्यायची आहे की बाबा खूप साऱ्या लोकांचे कमेंट येतात आम्हाला की सर थंडीत प्लॉट पळत नाही आहे, किंवा त्याचं मॅनेजमेंट कसं केलं पाहिजे, त्याला स्प्रे कसं केलं पाहिजे, किंवा त्याची काळजी काय घेतली पाहिजे. तुम्हाला काळजी काय करायची मी आजच्या व्हिडिओमध्ये सगळं एकदम सविस्तर सांगणार आहे. आणि जर चॅनलला जर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती भेटत राहील. कारण जवळपास चॅनलला 90% लोक हे व्हिडिओ बघून असं चालले जातात, सबस्क्राईब करत नाही. कारण की आपण जे काही काम करतोय की तुमच्यापर्यंत जर एखादी गोष्ट जरी तुम्हाला याच्यातनं शिकायला आली तर तुमच्या त्यात नक्की फायदा होणार आहे. आणि बाकी काही नाही, तुमचे जर 4 पैसे वाचले तरच आम्हाला आनंद आहे. तर तुम्हाला सांगू शकतो मित्रांनो, आज हा जवळपास 17 दिवसाचा प्लॉट आहे. पानाची क्वालिटी म्हणा, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये, दाखव पानाची क्वालिटी बघू शकता, वाढ बघू शकता, फुलं पण स्टार्ट झालेत, नर फुल, फिमेल फुल आणि मेल, नर फुल आणि मादी फुल दोन्ही सोबत ओपन होत आहेत. तुम्हाला काळजी काय करायची आहे की जर तुम्हाला सेटिंग व्यवस्थित करून घ्यायची असेल तर तुमचे दोन्ही फुलं व्यवस्थित ओपन झाले पाहिजेत. कारण नर फुल आणि मादी फुल दोन्ही जर ओपन झाले तरच व्यवस्थित परागीभवन होऊन कलिंगड चांगलं टिकतं. आणि तुम्हाला तुमच्या डोक्यातनं हे गणित करून टाका की बाबा प्लॉट जास्ती पळवला पाहिजे, सेटिंग होईपर्यंत प्लॉट जास्ती पळवण्याच्या भानगडीत पडू नका. वारंवार सांगतो मी, जर सेटिंग तुमची चांगल्या पद्धतीने 5व्या पानावरती, 3ऱ्या पानावरती किंवा 7व्या पानावरती झाली तर तुम्हाला साईज चांगली भेटेल. आता साधारणतः जवळपास 15,000 रुपयाचा प्लॉट आहे आणि आमचं काय काय कॅल्क्युलेशन आहे की बाबा या 15,000 रुपये प्लॉटमध्ये जवळपास 2 एकरामध्ये बसवले तर, आणि त्यामध्ये चला की बाबा एक दोन एक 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 1,500 रुपये जरी गेले तर आम्ही कॅल्क्युलेशन लावतो की 11-12 हजार रुपयाला जर साधारणतः एकही जरी कलिंगड पकडलं आपण किंवा सापडलं तर आम्ही ते कलिंगड 4 किलोच्या हिशोबाने करणार आहे. आणि जवळपास 11,000 12,000 चारच्या हिशोबाने तुम्ही जवळपास 50-55 टन माल निघू शकतं. आणि तुम्हाला काळजी काय करायची आहे, फर्टिगेशन. आता आम्ही काय करतोय की याला स्टार्टिंगला एक 19-19 डोस, शक्यतो तर 19-19 डोस देण्याऐवजी तुम्ही 13-40 त्याला देऊ शकता, तुमच्या सुटेबल न द्या. आणि हे वेलवर्गीय पीक आहे, याला कॅल्शियम नायट्रेट, बोरॉन आणि मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंक जाणं खूप गरजेचं आहे. ड्रीपमधनं वारंवार मॅक्रोन्यूट्रिएंट जाणं गरजेचं आहे. कंटिन्यू स्प्रे म्हणजे चांगले तुम्हाला आता समजा की आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यामध्ये काळा मावा, नागाळी, तुम्हाला याची खूप काळजी घेणं किंवा आळीचा स्प्रे घेणं आहे, कारण आता दमट वातावरण आहे त्याच्यामुळे तुम्हाला रोगाचा खूप प्रादुर्भाव होईल. तुम्हाला सांगणार शेतकरी मित्रांनो, आता आम्ही या प्लॉटला काय करतोय की एक डोस 19-19 दिला, त्यानंतर आम्ही एक डोस 12-61 दिला आणि त्या दोन्ही डोसच्यामध्ये एक कॅल्शियम नायट्रेट आणि बोरांचा डोस दिला, जेणेकरून म्हणजे प्लॉट एकदम व्यवस्थित आहे. आणि आज काय करतोय आम्ही, किंवा काल 2 दिवस अगोदर आम्ही ह्याला जवळपास 19 19 3 किलो आणि 12 61 2 किलो ह्या हिशोबाने दिला आहे. आणि आता काय करतोय की आम्ही आज काल संध्याकाळीच ह्याला सोडले आम्ही इसाबियन 1 लिटर आणि जवळपास 13 40 13 जवळपास 5 ते 7 किलो सोडलेला आहे. कारण कसं आहे, सगळ्या गोष्टी व्यवस्थित भेटल्या पाहिजेत. आणि आता आम्ही समोर काय देतोय की आम्ही याला समोर मॅग्नेशियम सल्फेट आणि त्यासोबत झिंक देतोय. ड्रीपमधून आम्ही झिंक देतोय आणि ह्याला वरनं एक स्प्रे करून घेतलाय, 19 19 मॅग्नेशियम सल्फेट आणि झिंकचा एक स्प्रे करून घेतलाय, जेणेकरून पानं मोठे होतील, फोटोसिंथेसिस चांगले होईल. जेवढं पानं फ्रेश असतील तेवढं फोटोसिंथेसिस चांगले असते. आणि वारंवार सांगतो मी की तुमच्या कलिंगडाचे पानं जेवढे काळे असतील तेवढं रोगाचा प्रादुर्भाव कमी येईल, कारण सकिंग पेस्ट त्याच्यावर तेवढं लवकर पद्धतीने अटॅक करणार नाही. आणि तुम्हाला वारंवार काळजी घ्यायचं आहे. आणि आम्ही याला पाणी नियोजन कसं करतोय, पाणी नियोजनामध्ये आम्ही ज्यावेळेस कलिंगड लावलं त्यावेळेस नंतर 10 मिनिट पाणी देतोय, त्यानंतर एक दिवसाचा गॅप देतोय, परत 12 मिनिटाचं पाणी देतोय, परत एक दिवसाचा गॅप देतोय. म्हणजे थोडं गॅप पाणी वाढवतोय, मुळं वाढतायत, पाणी वाढवतोय, मुळं वाढतायत, त्याच्यामुळं वाढ एकदम चांगल्या पद्धतीची आहे. तुम्हाला मी ह्या प्लॉटमध्ये वारंवार वारंवार जवळपास 8-10 दिवसानं 8-10 दिवसानं व्हिडिओ देत राहील, जेणेकरून तुमच्या डोक्यातनं हे कॅल्क्युलेशन चाललं जाईल की बाबा हिवाळ्यामध्ये प्लॉट व्यवस्थित येत नाही. तर काही नाही शेतकरी मित्रांनो, घाबरण्याचं काही कारण नाही आहे. माझा नंबर आहे 8788836513. तुम्हाला जर कधी पण काही पण अडचण वाटली तर तुम्ही बिनधास्तपणे कॉल करू शकता. चॅनलला जर नवीन असाल, नवीन नवीन माहिती तुम्हाला जर पाहिजे असेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि जेवढं होईल तेवढं इतर तुमच्या शेतकरी बांधवांना जे कलिंगड करतात की त्यांच्या भीती आहे त्यांना किंवा हिवाळ्यामध्ये कलिंगड व्यवस्थित होत नाही किंवा नोव्हेंबर महिन्यात जे लोक लावणार त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.